नमस्कार मित्रांनो, अनोखा देशमध्ये आपले स्वागत आहे. indore भारतातील सर्वात सुंदर आणि स्वच्छ शहर. खरंच इथल्या गल्ल्याबोळ्या मी बघितल्या, तेथून तर अगदी सहा सहा पदरी रस्त्यांपर्यंत फक्त स्वच्छता सगळीकडे दिसते. याच सुंदर आणि स्वच्छ शहराच्या मध्यभागी आहे राजवाडा पॅलेस. होय, आपण आजच्या indore या भाग दोन मध्ये हाच राजवाडा बघणार आहोत. तत्पूर्वी ज्यांनी भाग एक बघितला नसेल त्यांनी नक्की मागचा व्हिडिओ बघावा. इंदोरमधील राजवाडा पॅलेस हा होळकर वंशाचे संस्थापक मल्हारराव होळकर यांनी सतराशे सत्तेचाळीस मध्ये बांधलेला ऐतिहासिक राजवाडा आहे. ही सात मजली रचना आहे जी मराठा साम्राज्याच्या स्थापत्य कौशल्याचे एक उज्ज्वल उदाहरण आहे. हा राजवाडा इंदोरच्या जवळपासचा परिसर शहराचा समृद्ध वारसा आणि संस्कृती दर्शवतो. indore शहराच्या औद्योगिकीकरणानंतर आणि विकासानंतर indore शहर हे देशातील सर्वात महत्त्वाचे व्यावसायिक केंद्र बनले. परंतु तत्पूर्वी rajwada palace आणि राजवाडा मार्केट हे बघण्यासाठी कितीतरी पर्यटक इंदोरला नेहमीच भेट देतात. या राजवाड्याच्या प्रवेशद्वारावर लोखंडी कठड्यांसह मोठ्या लाकडी दरवाजावर एक उंच कमान आहे. प्रवेशद्वार गणपतीला समर्पित असलेल्या हॉलकडे जातो, जो मराठा वास्तुकलेतील प्रथा आहे. राजवाडा पॅलेस आर्किटेक्चरमध्ये खिडक्या, दरवाजे आणि मराठमोळ्या सजावट असलेल्या बाल्कनी असलेल्या गॅलरी आणि अनेक खोल्या आहेत. या राजवाड्यातील झरोखे, जाळी, छत्री तसेच लाकूड आणि दगडी कोरीव कामातील ज्वलंत तपशील पर्यटकांना आकर्षित करतात. या राजवाड्यातील इमारतीची रचना ही आयताकृती असून चार कोपऱ्यांवर बेलनाकार खांब किंवा बुरुज आहेत. राजवाड्यातील खोल्या पूर्वी वेस्टिब्युलसने जोडलेल्या होत्या, पण त्या आगीत नष्ट झाल्या होत्या. दोनशे वर्षे जुन्या राजवाड्याच्या मूळ ब्लूप्रिंटचा संदर्भ घेऊन शेवटची पुनर्बांधणी करण्यात आली. वास्तुविशारदांनी त्या सामग्रीचा वापर राजवाड्याच्या पुनर्बांधणीसाठी केला, जेणेकरून त्याचे काही भाग नष्ट होण्याआधीच ते जसेच्या तसे दिसावे. तथापि त्यांनी पुढील नुकसानापासून संरक्षण करण्यासाठी काही सुरक्षा उपाय सुद्धा केले. राजवाडा पॅलेसच्या वास्तूमध्ये होळकर, मराठा, मुघल आणि फ्रेंच स्थापत्यकलेचा सुंदर मिलाप दिसून येतो. हा राजवाडा सात मजली आहे, जिथे वरचे मजले लाकूड आणि खालचे मजले दगडांनी बांधलेले आहेत. या राजवाड्याचे दोन भाग आहेत, एक शहराच्या जुन्या भागात आहे आणि दुसरा शहराच्या मध्यभागी आहे. मित्रांनो, राजवाड्याच्या माहिती फलकावर लिहिलेल्या असल्यानुसार सन अठराशेच्या सुरुवातीस हा राजवाडा सर्जेराव घाटगे यांच्याकडून नष्ट करण्यात आला होता. त्यानंतर इसवी सन अठराशे अठरा ते अठराशे तेहतीसच्या मध्यामध्ये या राजवाड्याची पुनर्निर्मिती आणि तसेच जो भाग नष्ट केला गेला होता त्याची पुनर्बांधणी करण्यात आली. परंतु दुर्दैव असे की अठराशे चौतीसमध्ये याच राजवाड्यातील एक मजला जो लाकडाने बनलेला होता तो जळून खाक झाला. त्यानंतर अठराशे चौवेचाळीसमध्ये जेव्हा तुकोजीराव द्वितीय यांना गोद घेतल्या गेले त्यावेळेला होळकर वंशातील पहिला महोत्सव याच राजवाड्यामध्ये झाला होता. तेव्हा या राजवाड्यात आवश्यक ते सुधार आणि परिवर्तन केले गेले. समग्र रूपाने बघितले तर ही वास्तू होळकर इतिहासातील एक भव्य इमारत आहे, ज्याच्यासोबत होळकर राजवंशातील इतिहासाची एक क्रमिक कहाणी संलग्न आहे. या राजवाड्यातील स्थापत्य जर बघितले तर या राजवाड्याचा दक्षिणी हिस्सा हा उत्तर मुघलकालीन स्थापत्याचा आहे, तर पूर्वी द्वार हे मराठा स्थापत्याचे आहे. तसेच गणेश हॉल, दरबार हॉल हे फ्रेंच शैलीमध्ये बांधलेले दिसते. या ऐतिहासिक राजवाड्याच्या कमानीदार बाल्कनीमधून बाहेर बघितले असता आजच्या आधुनिक इंदोरचे दर्शन होते. आधुनिक आणि ऐतिहासिक अशा दोन्ही गोष्टींचे साधर्म्य साधून इंदोर शहर आज प्रगतीपथावर आहे. मित्रांनो, या राजवाडा परिसरातील आणखी एक विशेष गोष्ट तुम्हाला सांगायचीच राहिली, ते म्हणजे राजवाडा मार्केट. जेव्हा तुम्ही इंदोरच्या राजवाडा मार्केटमध्ये पोहोचता तेव्हा आकर्षक सजावटीच्या घटकांनी सजलेले चमकणारे अनेक वस्तू, कपडे, हस्तकला, लाकडी खेळणी, रेशीम उपकरणे, टेराकोटा यांचे अवशेष आणि बरेच काही तुमचे स्वागत करताना तुम्हाला दिसेल. सराफा बाजार त्याच्या ॲक्सेसरीजसाठी सुद्धा ओळखला जातो आणि खऱ्या अर्थाने भारतीय कारागिरीचे प्रतिनिधित्व करतो. तसेच इंदोरच्या राजवाडा कापड बाजारात मिळणाऱ्या प्रसिद्ध माहेश्वरी आणि चंदेरी सिल्क साड्या अगदी स्वस्तात मिळतात.
दरबार हॉल इकडे बनणार आहे. खाली होळकर.
तसेच मध्य प्रदेशात लोकप्रिय असलेल्या काचेच्या बांगड्या राजवाडा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. इंदोरमध्ये काचेची भरभराटीची बाजारपेठ आहे, त्यामुळे तुम्ही सर्व रंग आणि शैलींमध्ये बांगड्या मिळण्याची अपेक्षा करू शकता. इंदोरमधील पुढच्या भागामध्ये तुम्हाला हे मार्केट मी नक्की दाखवेलच. तसेच आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या राजवाड्याची टायमिंग. तर हा राजवाडा सकाळी अकरा वाजता ओपन होत असून संध्याकाळी सात वाजेपर्यंत हा ओपन असतो. तर दर सोमवारी हा राजवाडा पूर्णपणे बंद असतो. या ठिकाणची भारतीयांसाठी तिकीट वीस रुपये असून फॉरेनरसाठी चारशे रुपये इतकी आहे.
तसेच तुम्ही anokha des या मराठी चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब बटन दाबून सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेल आयकॉन ऑन करा, ज-, जेणेकरून तुम्हाला नवीन येणारे व्हिडिओज लगेच मिळतील. तरी परत भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अनोखा देशतर्फे धन्यवाद.